हे कधी? हा? काय त्रास देतो?
पुण्यापासून चालू आहे, पुण्यापासून चालू आहे. काय चालू आहे तुमचं पुण्यापासून?
हा? हा? काय काय आहे? हा, तुम्ही बात निकाल, बात निकाल, बात निकाल. हा?
नाही, नाही, पुण्यापासून तुम्ही मला पुण्यापासून त्रास देताय.
काय काय हा? काय ऐकून घ्या.
ग्रामसेविकेकडे शरीर सुखाची मागणी करणाऱ्या विस्तार अधिकाऱ्याला शिवसैनिकांनी चांगलाच चोप दिलाय. त्याच्या कार्यालयात जाऊन शिवसैनिकांनी चोप दिलाय. आधी त्याने या प्रश्नी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी त्याच्या तोंडाला काळं फासलं. त्यानंतर त्याला चोप दिला. हा सर्व प्रकार धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा पंचायत समितीमध्ये झालाय. त्यानंतर पंचायत कार्यालयामध्ये एकच खळबळ उडाली आहे. शिंदखेडा पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी आहेत, त्यांच्यावर शिंदखेडा तालुक्यातील ग्रामसेविका असलेल्या महिलेनं गंभीर आरोप केले. या महिलेनं अधिकाऱ्यावर विनयभंगाचा आरोप केलाय. शिवाय दोन हजार वीस पासून ते महिलेकडे शरीर सुखाची मागणी करत आहेत. गेल्या चार वर्षांपासून हा प्रकार सुरू आहे. वारंवार होणाऱ्या या त्रासाला या ग्रामसेविका कंटाळल्या होत्या. सतत होणारा हा जाच त्यांना असह्य झाला होता. त्यामुळे आत्महत्या करण्याचा विचार त्यांच्या मनात आला होता. अशा वेळी त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांच्याकडे झालेला प्रकार सांगितला. त्यानंतर त्यांनी शिंदखेडा येथील पंचायत समिती कार्यालय गाठलं. विस्तार अधिकाऱ्याच्या कार्यालयातही ते गेले. तिथे संबंधित अधिकारीही उपस्थित होता. अशा वेळी शिवसेना स्टाईलनं त्यांना विचारणा करण्यात आली. महिलेनं केलेल्या तक्रारीची त्यांना माहिती देण्यात आली. शिवाय तुम्ही असं का करत आहात असा जाबही त्यांना विचारण्यात आला. अशा वेळी त्यांनी उडवाउडवीची उत्तरं देण्यास सुरुवात केली. त्यामुळे शिवसैनिक संतप्त झाले. पीडित महिलाही त्यावेळी तेथे उपस्थित होती. तिनं त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासलं. त्यानंतर त्याला चोप देण्यात आला. शिंदखेडा पंचायत समिती येथे हा प्रकार घडलाय. अचानक झालेल्या या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, शिंदखेडा.